आणि आता बातमी मुंबईकरांच्या जिव्हाळ्याची. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात जलाशयांपैकी दोन जलाशय आता पूर्ण क्षमतेनं भरलेली आहेत. आज दुपारी सव्वा चारच्या सुमारास तानसा धरण शंभर टक्के भरलंय. दोन दिवसांपूर्वी तुळशी तलावही भरला होता आणि आज तानसा तलावसुद्धा भरून वाहू लागलाय. त्यामुळे आता मुंबईच्या पाणी पुरवठ्याची चिंता काहीशी मिटली आहे असं म्हणायला हरकत नाही. आज तानसा धरणाचे तीन स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आलेत. मुंबई महापालिकेकडून तानसा नदीकाठावरील ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील तेहतीस गावांना सावधगिरीचा इशारा देण्यात आलाय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तानसा धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि त्यामुळं या धरणातून मोठ्या प्रमाणात तानसा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता ही तानसा नदी आहे आणि या तानसा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात स्वयंचलित दरवाजे आहेत ते उघडल्यानंतर या तानसा नदीमध्ये पाण्याचा मोठा विसर्ग सुरू झालेला आहे आणि त्यामुळं मुंबई महापालिकेकडून ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे ज्या यंत्रणा आहेत त्यांना देखील सतर्क राहण्यासाठी सांगितलेले आहे. या नदीच्या किनाऱ्याला जे तेहतीस गाव आहेत, ठाणे याच्यापैकी ठाणे जिल्ह्यातले अठरा गाव आहेत आणि पालघर जिल्ह्यातील पंधरा गाव, या पंधरा गावातील नागरिकांना नदीपात्रात जाण्यासाठी मज्जाव करण्यास आलेला आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने दक्षता घ्यावी अशा सूचना मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या आहेत. त्यामुळं या धरण क्षेत्रामध्ये झालेल्या दमदार पावसामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झालेला आहे आणि मुंबईकरांची चिंता मिटलेली आहे. मात्र याच धरणातून होणारा पा मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग तानसा नदीमध्ये होत असल्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. N D T V मराठीसाठी मनोज सातवी, वसई.